Sukhbir Singh Badal यांच्यावर जीवघेणा हल्ला झालाय. सुखबीर सिंग बादल यांच्यावर गोळीबार करण्यात आलेला आहे. पंजाबचे माजी मुख्यमंत्री आहेत सुखबीर सिंग बादल आणि त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झालेला आहे. हल्ल्याचं कारण कळलेलं नाहीये, मात्र या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. पंजाबच्या राजकीय वर्तुळातून सुखबीर सिंग बादल यांच्यावर गोळीबार झालेला आहे, त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झालाय. तर सुखबीर सिंग बादल हे पंजाबचे माजी मुख्यमंत्री आहेत आणि काय नेमकं कारण आहे गोळीबाराचं हे काही वेळामध्ये या घटनेसंदर्भात आणखी स्पष्टता येईल. मात्र या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. पंजाबच्या राजकीय वर्तुळातून सुखबीर सिंग बादल यांच्यावर जीवघेणा हल्ला झालेला आहे आणि गोळीबार झालेला आहे त्यांच्यावर.
ਉਹਦੀ ਹਰਪਾਲ ਮੈਂ ਸਾਰੀ ਬਾਈਟ ਹੈ।
ਉਹਨਾਂ ਦਾ ਨਾਮ ਹੈਲੋ ਪ੍ਰਸ਼ਾਂਤ ਭਾਜੀ, ਪ੍ਰਸ਼ਾਂਤ ਭਾਜੀ, ਪ੍ਰਸ਼ਾਂਤ ਭਾਜੀ।
हेलो, हाँ जी हाँ जी हाँ जी।
ਆਪਾਂ ਹਰਪਾਲ ਭਾਈ ਨਾਲ ਕਰਦੇ ਬਾਈਟ।
बाइट, हाँ, एसपी की बाइट सब।
आमचे प्रतिनिधी उर्वशी खोना सध्या आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडून आणखी या संदर्भात माहिती जाणून घेऊया. उर्वशी, सुखबीर सिंग बादल यांच्यावर गोळीबार झाला, जीवघेणा हल्ला झालाय, काय नेमके डिटेल्स आहेत?
सुखबीर सिंग बादल, जसं तुम्ही सांगितलं, पूर्व मुख्यमंत्री तर आहेत, बरोबरच अकाली दल, शिरोमणी अकाली दलचे हे ज्येष्ठ नेते आणि प्रेसिडेंटही आहेत. यांच्यावरती आज हल्ला झाला आहे. 7 वर्षाचे आहेत sukhbir singh badal. नेमकं कारण काय हे समजलं नाहीये, पण त्यांच्यावरती गोळी मारली गेली आहे. डिटेल्स अजून अवेटेड आहेत, पण गोळी त्यांना कुठे लागली आहे आणि त्यांची आता स्थिती काय आहे ते सगळे डिटेल्स अवेटेड आहेत. पण सुखबीर सिंग बादल हे अकाली लीडरचे खूप टॉल लीडर्स आहेत आणि पंजाबचे खूप मोठे असे नेते आहेत. 60 वर्षाचे सुखबीर सिंग बादल यांनी रिसेंटली आपण बघितलेलं तर व्हीलचेअरमध्ये बघून Amritsar जो मंदिर आहे, सुवर्ण मंदिर, तिथे राहून तिथे पाहणी केलेली, त्यांनी लोकांना खूप सर्व्हिस दिली आहे. या सगळ्यांमध्ये आता त्यांच्यावरती हल्ला कशाला झालाय, पॉलिटिकल हल्ला आहे किंवा काय दुसरी गोष्ट आहे, हे सगळे डिटेल्स अवेटेड आहे. आज सकाळी एक 9:15च्या सुमारास यांच्यावरती हल्ला झालाय, गोळी यांच्यावरती मारली गेली असं समजून येत आहे. अजून डिटेल्स अवेटेड आहेत. अनुपमा.
अगदी उर्वशी, जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. आपण पुन्हा एकदा प्रेक्षकांना ही बातमी सांगतोय. सुखबीर सिंग बादल यांच्यावर जीवघेणा हल्ला झालाय, गोळीबार झालेला आहे. आपल्याला माहिती आहे राम रहीम यांच्याविषयी त्यांनी वक्तव्य केलं होतं, त्यांच्या संदर्भात मोठी नाराजी होती, त्यामुळे त्यांना धार्मिक शिक्षा सुद्धा सुनावण्यात आली होती. Amritsar मध्ये सुवर्ण मंदिरात म्हणजेच गोल्डन टेम्पलमध्ये काल दिवसभर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा केल्या. यामध्ये भांडी घासली होती, दरबानाचं सुद्धा काम केलेलं होतं आणि एक प्रकारे मंदिरामध्ये सेवा देण्याची त्यांना एक धार्मिक शिक्षा दिली होती.
आप जिस व्यक्ति से बात कर रहे
कारण राम रहीम यांना माफी द्यावी अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं होतं. एक प्रकारे त्यांच्यावर नाराजी होती, त्यामुळे गोळीबाराचं नेमकं कारण काय आहे याबाबत अजून स्पष्टता आलेली नसली तरी या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे, सुखबीर सिंग बादल यांच्यावर गोळीबार झालेला आहे. पंजाबचे माजी मुख्यमंत्री आहेत सुखबीर सिंग बादल आणि काय नेमका हा गोळीबार कोणी केलेला आहे या हल्ल्यासंदर्भातले आणखी अपडेट याबाबतची स्पष्टता अजून व्हायची आहे. मात्र सुखबीर सिंग बादल यांच्यावर हा गोळीबार करण्यात आलेला आहे. या दृश्यांमध्ये आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी हालचाली घडतात. सुखबीर सिंग बादल पंजाबचे माजी मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला आहे आणि ही आपण पाण्यामध्ये पडलेली बुलेट पाहतो आहोत. त्यामुळे या संदर्भात आणखी काय डिटेल्स येतात हे आपल्याला बघावं लागणार आहेत. कशासाठी नेमका हा गोळीबार केलाय, कोणी केलेला आहे, कशी सगळी नेमकी घटना झाली, या संदर्भातले आणखी काही डिटेल्स आपल्याला काही वेळामध्ये पोहोचतील, मिळतील. मात्र या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपल्याला पाहायला मिळते पंजाबच्या राजकीय वर्तुळातून. सुखबीर सिंग बादल यांना धार्मिक शिक्षा काल देण्यात आलेली होती. त्यांना सुवर्ण मंदिरामध्ये काही सेवा करण्यासाठी ठेवण्यात आलं होतं, त्यांना तशी शिक्षा देण्यात आलेली होती. मात्र आज त्यांच्यावर गोळीबार झालेला आहे, जीवघेणा हल्ला झालेला आहे. हा हल्ला नेमका का झाला याबाबत मात्र अजूनही स्पष्टता आलेली नाहीये. तर पंजाबमधून ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. बादल यांच्यावर Amritsar मध्ये हा गोळीबार झालेला आहे आणि त्यानंतर मोठ्या गोंधळाची परिस्थिती या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच ही दृश्य आपण थेट पाहतोय सध्या Zee 24 तासवर आणि Amritsar मध्ये सुखबीर सिंग बादल यांच्यावर गोळीबार झाला.
ਸੁਖਬੀਰ ਬਾਦਲ ਦੇ ਉੱਪਰ ਗੋਲੀ ਚਲਾਉਣ ਦੀ ਕੀਤੀ ਕੋਸ਼ਿਸ਼।
ਜਿਹੜਾ ਘੇਰਾ ਆ ਪਾ ਲਿਆ ਗਿਆ ਸੁਰੱਖਿਆ ਕਰਮਚਾਰੀਆਂ ਵੱਲੋਂ, ਕਿਉਂਕਿ ਹਰਪਾਲ ਜੀ, ਹਲੋ।
ਹਰਪਾਲ ਜੀ, ਗੋਲੀ ਚਲਾਈ ਗਈ, ਕੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ? ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਬੰਦੇ ਨੂੰ?
ਦੇਖੋ ਜੀ, ਸਾਡਾ ਪ੍ਰੋਪਰ ਸਿਕਿਉਰਿਟੀ ਪ੍ਰਬੰਧ ਸੀ। ਇਹ ਜਿਹੜਾ ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਸੀ, ਹਾਂ, ਪ੍ਰੋਪਰ ਨਿਗਾਹ ਰੱਖ ਰਹੇ ਸੀ ਉਹ ਅੰਦਰ। ਬਿਲਕੁਲ ਬਿਲਕੁਲ ਸਾਡੇ ਕੋਲ, ਅਸੀਂ ਸੁਖਬੀਰ ਜੀ ਨੂੰ ਕਵਰ ਕੀਤਾ ਸੀ। ਸਾਡੇ ਕੋਲ ਸਾਡੇ ਕਮਿਸ਼ਨਰ ਸਾਹਿਬ ਵੱਲੋਂ ਸਵੇਰ ਦੀ ਬੜੀ ਸਖਤ ਹਦਾਇਤ ਸੀ। ਮੈਂ ਸਵੇਰ 7 ਵਜੇ ਦਾ ਐਡਵਾਂਸ ਹੋ ਗਿਆ ਆਇਆ ਸੀ ਇੱਥੇ। ਅਸੀਂ ਬਿਲਕੁਲ ਪ੍ਰੋਪਰ ਸਾਡੀ ਡਿਊਟੀ ਲੱਗੀ ਸੀ, ਇਸੇ ਕਰਕੇ ਹੀ ਮਹਾਰਾਜ ਨੇ ਬਚਾ ਕੀਤਾ।
ਇਹ ਸ਼ਖਸ ਨਰੈਣ ਸਿੰਘ ਚੌੜਾ ਨਾਮ ਦਾ,
ਇਹ ਜੀ ਨਰੈਣ ਸਿੰਘ ਚੌੜਾ ਵਾ, ਇਹ ਕੱਲ ਵੀ ਇੱਥੇ ਫਿਰਦਾ ਸੀ, ਕੱਲ ਵੀ ਗਿਣਤੀ ਸਾਈ ਕਰਦਾ ਸੀ, ਅੱਜ ਵੀ ਆਇਆ ਸੀ। ਪਹਿਲਾਂ ਇਹ ਗੁਰੂ ਘਰ ਮੱਥਾ ਟੇਕ ਕੇ ਚਲ ਗਿਆ। ਇਹਦੇ ਨਾਲ ਇਹਦੇ ਕੋਲ ਗੋਲੀ ਸਿੱਧੀ ਤਾਂ ਨਹੀਂ ਚੱਲ ਸਕੀ ਕਿਉਂਕਿ ਸਾਡਾ ਬੰਦਾ ਜਿਹੜਾ ਉਹਦੇ ਨਾਲ ਤੇ ਚੜਿਆ ਸੀ, ਪਹਿਲਾਂ ਅਲਰਟ ਸੀ, ਪਿੱਛੇ
ਮਤਲਬ ਪਹਿਲਾਂ ਅਲਰਟ ਸੀ,
ਪਹਿਲਾਂ ਪਤਾ ਸੀਗਾ।
ਬੰਦਾ ਸਾਡਾ ਲੱਗਾ ਸੀ ਨਾਲ।
ਇਹ ਦਰਬਾਰ ਸਾਹਿਬ ਵੀ ਪਿਸਟਲ ਲੈ ਕੇ ਗਏ, ਪਿਸਟਲ ਅੰਦਰ ਸੀ ਇਹਦੇ ਕੋਲ,
ਪਹਿਲਾਂ ਇਹ ਦਰਬਾਰ ਸਾਹਿਬ ਐਂਟਰ ਕੀਤਾ ਜੀ। ਇਹ ਨਹੀਂ ਕਹਿ ਸਕਦੇ, ਇਹ ਅੰਦਰ ਜਾ ਕੇ ਫਿਰ ਘੁੰਮ ਕੇ ਬਾਹਰ, ਇਹਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਬੰਦਾ ਸਾਡਾ ਵਾਚ ਕਰ ਰਿਹਾ ਸੀ।
ਕਿੱਥੋਂ ਦਾ ਰਹਿਣ ਵਾਲਾ ਸੀ ਇਹ? ਕਿੱਥੋਂ ਦਾ ਰਹਿਣ ਵਾਲਾ?
ਕਿਸੇ ਤੇ ਲੱਗੀ ਤਾਂ ਨਹੀਂ ਗੋਲੀ?
ਇਹ ਨਰਿਆਣਾ ਚੌੜਾ ਜੀ, ਇਹ ਉੱਥੋਂ ਦਾ ਹੈਗਾ ਡੇਰਾ ਬਾਬਾ ਨਾਨਕ।
ਨਰੈਣ ਸਿੰਘ ਚੌੜਾ ਕਿਸੇ ਤੇ ਲੱਗੀ ਤਾਂ ਨਹੀਂ ਗੋਲੀ?
ਨਹੀਂ ਜੀ, ਨਹੀਂ।
ਬਚਾ ਰਹਿ ਗਿਆ।
ਤਾਂ ਬਿਲਕੁਲ ਇਹ ਨੇ ADCP Harpal Singh, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ।
तर आपल्याला तिथल्या प्रतिक्रियांमधून कळेल नेमकं काय झालेलं आहे या घटनेमध्ये. आपण ही थेट दृश्य पाहतोय. गोंधळाची एक प्रकारे परिस्थिती निर्माण झाली.
ਤੇ ਗੁਰੂ ਰਾਮਦਾਸ ਨੇ ਆਪਣੇ ਦਰ ਦੇ ਉੱਤੇ ਗੋਲੀ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹ ਕਰ ਲਈ ਆ, ਇਸ ਕਰਕੇ ਗੁਰੂ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਲੱਗੀ ਆ।
सुखबीर सिंग बादल यांच्यावर गोळीबार झाल्यानंतर काय नेमक्या प्रतिक्रिया आपण पाहतोय.
ਤੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਜਵਾਨਾਂ ਨੇ ਵੀ ਹੌਸਲਾ ਕਰਕੇ ਡਿਊਟੀ ਨਿਭਾਈ ਹੈ, ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਤਹਿ ਦਿਲ ਤੋਂ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦਾ।
ਜਿਵੇਂ ਤਾਂ ਗੁਰੂ ਘਰ ਦੀ ਆੜ ਦੇ ਵਿੱਚ ਅਜਿਹੀ
ਔਰ ਬੰਦਾ ਫੜਿਆ ਗਿਆ। ਔਰ ਡੇਰਾ ਬਾਬਾ ਨਾਨਕ ਹਲਕੇ ਦੇ ਵਿੱਚ ਸਰਦਾਰ ਸੁਖਜਿੰਦਰ ਸਿੰਘ ਰੰਧਾਵਾ ਦਾ ਜਿਹੜਾ ਚੇਅਰਮੈਨ ਆ, ਸੋਨੂ ਜੀ ਨਾਂ ਦੱਸੋ ਬੇਟਾ ਅੱਗੇ।
ਹਾਂਜੀ, ਨਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਚੌੜਾ, ਉਹਦਾ ਭਰਾ ਨਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਚੌੜਾ
ਨਰਾਇਣ ਸਿੰਘ ਚੌੜਾ, ਨਰਾਇਣ ਸਿੰਘ ਚੌੜਾ।
ਨਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਚੌੜਾ ਉਹਨਾਂ ਦਾ ਮਾਰਕੀਟ ਕਮੇਟੀ ਦਾ ਚੇਅਰਮੈਨ ਇਹੀ ਹੈ ਨਾ ਜੀ, ਉਹਦਾ ਸੱਕਾ ਭਰਾ ਆ ਨਰਾਇਣ ਸਿੰਘ ਚੌੜਾ।
ਜਾਂ ਭਰਾ। ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ, ਨਰਾਇਣ।
ਪਰ ਵੱਡੀ ਗੱਲ ਇੱਕ ਸਿੱਖ ਵੱਲੋਂ ਗੁਰੂ ਘਰ ਦੇ ਅੰਦਰ।
ਇਸ ਕਰਕੇ ਇੱਕ ਤਾਂ ਮੈਂ ਇਹ ਚਾਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹ ਸਾਰੀ
तर पंजाबमधली ही दृश्य आपण पाहतोय. Amritsar मध्ये Sukhbir Singh Badal यांच्यावर गोळीबार झालेला आहे. त्यातली काही दृश्य आहेत. काल गुरुद्वारामध्ये त्यांनी सेवा दिलेली होती आणि आज त्यांच्यावर गोळीबार झालेला आहे. ही सेवा म्हणजे त्यांना एक प्रकारे धार्मिक शिक्षा सुनावण्यात आलेली होती आणि यामध्ये त्यांनी बेअदबी केलेली आहे म्हणून खरं तर ही शिक्षा सुनावलेली होती. राम रहीम याच्याबाबत जे वक्तव्य केलं होतं त्यांना माफ करण्यात यावं अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं आणि त्यामुळे नाराजी व्यक्त करण्यात आलेली होती आणि त्यामुळे सुखबीर सिंग बादल यांना काल शिक्षा सुनावण्यात आली होती. धार्मिक शिक्षा होती. गुरुद्वारामध्ये सुवर्ण मंदिरामध्ये त्यांना सेवा द्यावी अशा प्रकारची शिक्षा होती आणि त्यामध्ये त्यांनी काल भांडी घासली. त्याचप्रमाणे दरबान म्हणून सुद्धा त्यांनी काम केलं. दिवसभर त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या शिक्षा त्यांना सुनावण्यात आल्या होत्या. आज त्यांच्यावर गोळीबार झाला. एक गोळी झाडण्यात आली, मात्र ही गोळी कोणी झाडली याबाबत अजूनही स्पष्टता आलेली नाहीये. काही वेळामध्ये या संदर्भातल्या आणखी काही घडामोडी पुढे येतील, स्पष्टता येईल. काय नेमकी ही गोळी कोणी झाडली, कशासाठी झाडली या संदर्भात काही वेळामध्ये स्पष्ट होईल. या घटनेत आपण पाहतोय.
Zee 24 taas.